आपण सर्वप्रथम महिलांचा लकी ड्रॉ काढणार आहोत. महिलांसाठी लकी ड्रॉ. भाग्यश्री मन्मथ कोरमुळे कोरमुळे.
टाळ्या वाजवा, टाळ्या, महिलांनी टाळ्या वाजवा. साडी भेटल्याचा आनंद येईल त्यांना. सर्वांनी स्माईल द्या फोटो काढताना.
पुढील
मान्यवर म्हणून त्याच महिलांच्या हस्ते ते आपण पुरुषांनाही देणार आहोत.
मिक्स करा.
बघूया पुरुषांमध्ये कोणाला भाग्यवान ठरतो कोण.
ये, एक- एकच एक. उचल उचल, दे इकडे.
श्री संजय नामदेव काठोले, श्री संजय नामदेव काठोले दादा आहे कोण करतो मध्ये त्यांनाच आपण बक्षीस देणार आहोत. या भाग्यवान विजेता आहे सौरभ शिंदे, श्री सौरभ शिंदे. नाही. तिसरी चिठ्ठी तेवढी तिसरी चिठ्ठी आहे एल पी सी, तेही नाहीये.
मनोहर हमरे.
पुढचे नाव आहे मनोहर हमरे, श्री मनोहर हमरे आहेत.
यतीन अवतार.
यतीन अवतार आहे, यतीन अवतार आहे. पुढचं नाव आहे अक्षय काशीनाथ हिरे, श्री अक्षय काशीनाथ हिरे. त्यांचं नाव आलं तर बरंच होईल.
प्रकाश आगिवले.
प्रकाश आगवले, जोरदार प्रकाश अतिशय मेहनती या कार्यक्रमासाठी बाहेरची पैठणी आपण देत आहोत, तिने तिचा स्वीकार करावा. जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. धन्यवाद.
त्या कोपऱ्यातल्या जाते. हा, चला उतरा.